वैजापूरमध्ये आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे आणि बोरनारेंचा पराभव करण्यासाठी आता भाजपाचे सर्वच नेते मैदानात उतरलेले आहे. म्हणजे तालुकास्तरीय नेते होते, जिल्हास्तरीय नेते होते, मात्र आता राज्याचे नेते देखील रमेश बोरनारेंचा पराभव करण्यासाठी वैजापूरमध्ये येत आहे आणि याच संदर्भामध्ये दोन सभा देखील वैजापूरमध्ये पार पडलेल्या आहे आणि काल देखील चित्रा वाघ यांची सभा पार पडलेली होती आणि या सभेमध्ये अनेकांचे भाषण देखील चांगल्याच पद्धतीने गाजलेले होते. रमेश बोरनारे यांची लाच काढली, रमेश बोरनारेंना अरेतुरीची भाषा केली. आता यानंतर रमेश बोरनारे काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे आमदार रमेश बोरनारे सर. सर, बोरनारेंचा पराभव करण्यासाठी भाजपाचे सर्वच नेते मैदानात उतरले.
ही नगरपालिकेची निवडणूक आहे. माझं मत असं आहे तर नगरपालिकेची निवडणूक विकासावरती त्या ठिकाणी लढवावी. तुम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय केलं? आमदार म्हणून रमेश बोरनारेंनी सहा वर्षामध्ये काय केलं? या विकासाच्या मुद्द्यावरती खऱ्या अर्थाने नगरपालिकेची निवडणूक होणं अपेक्षित होतं. परंतु भाजपाच्या दोन नेत्याच्या महाराष्ट्र राज्याच्या ज्या लेवलवरती ज्या सभा होता अशा दोन नेत्याच्या सभा वैजापूरमध्ये त्या ठिकाणी झाल्या. या दोन्ही सभेमधून तमाम जनतेला मी एवढंच सांगणार आहे का या ज्या सभा झाल्या, कालची सभा त्या ठिकाणी पाहिली, फक्त टीका टिप्पणी आणि रमेश बोरनारेला आरेतुरेची भाषा मी या ठिकाणी सांगेल का एक प्रोटोकॉल आहे. मी आमदार आहे, चित्रा वाघही आमदार आहे, त्यांनी मला जर रिस्पेक्ट जर दिला तर मी त्यांना रिस्पेक्ट देईल, त्या मला जर आरे तुरे केल्या तर मी तिला आरे तुरेच करीत. परंतु मी जरा वेगळ्या संस्कृतीमध्ये वाढलेलो आहे. मी आजपर्यंत कोणालाही आरेतुरेची भाषा करत नाही. मी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला भाऊ भैया म्हणून आवाज त्या ठिकाणी देतोय. परंतु अक्षरशः ज्याचं ग्रामपंचायतमध्ये काही धकत नाही त्यांनी सुद्धा अरेतुरेची भाषा करावी ही जनता हे सहन करणार नाही. आणि जनतेने वैजापूर शहरातील ठरवून टाकलेलं आहे का यावेळेस बदल करायचा म्हणजे करायचा. मग ती कोणत्याही जाती धर्माचा विषय जर असेल तर सगळ्या जाती धर्माचं काम सहा वर्षामध्ये मी केलं. आज कोणत्याही जाती धर्मामध्ये आज मी सकाळपासून प्रभाग क्रमांक तीन मध्ये फिरतोय. माझे सगळे मुस्लिम बांधव, माझे सर्व बौद्ध बांधव, माझे सर्व मातंग बांधव आणि इतर समाजाचे जे गोणी गोविंद गोविंदाना या ठिकाणी राहता ते सगळे सांगता का यावेळेस शुद्ध पाणी, स्वच्छ वैजापूर आणि ज्याची जागा नावावर नाही ती जागा नावावर करण्यासाठी धनुष्य बाणाला आणि शिवसेनेला आम्ही मतदान करणार आहे. आणि म्हणून मी ठामपणाने या सर्वांच्या विश्वासावर सांगणार आहे का गुलाल आपलाच आहे, गुलालाची चिंता करू नका. पंचवीस वर्ष तुम्ही काय केलं ही जनता उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पाहतीये आणि म्हणून त्यांना माझ्या विरोधात राज्य पातळीचे काही लोक, काही नेते या ठिकाणी आणावं लागले. या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष ते आमचे मित्र आहे रवींद्र चव्हाण साहेब, ते या ठिकाणी येऊन गेले. मी त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु खऱ्या अर्थाने रवींद्र चव्हाण साहेबांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, एकही वैजापूरच्या विकासाच्या मुद्द्यावरती रवींद्र चव्हाण साहेब बोलले नाही. मग नगरपालिकेची निवडणूक आहे, ही काही देशाची किंवा राज्याची निवडणूक नाहीये. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही जर आले तर आम्ही नगरपालिकेला भविष्यामध्ये असं असं करू हे तुम्ही सांगितलं पाहिजे. मी माझ्या प्रत्येक भाषणात सांगतोय, तीनशे कोटी लागू द्या, चारशे कोटी रुपये लागू द्या, पाणी पुरवठ्याचं काम, शुद्ध पाणी जे आज गाळपटाचं पाणी या वैजापूर शहरामध्ये येतं, इथंच मी सभा घेतली, मला एक चिठ्ठी आली का गाळाचं पाणी येतं, गरीब लोकांनी कसं प्यायचं हा सर्वात मोठा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून मी माझे तीन मुद्दे त्या ठिकाणी घेतले. नगरपालिका पंचवीस वर्षे त्यांच्या ताब्यात दिली, पाच वर्षे शिवसेनेच्या ताब्यात देऊन तर पहा काय बदल होतोय तुमच्या लक्षात येईल. सहा वर्षापासून काम करतोय, कोणताही रस्ता जर पाहिला, इकडे नवगाजी बाबाचा दर्गा पाहिला, कमान पाहिली, नवगाजी बाबा फंक्शन हॉल पाहिला, ज्या रस्त्यावर आज आपण फिरतोय हे सगळे रस्ते मी सहा वर्षाच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे साहेब जे आपले नेते त्यांच्या मार्फत या वैजापूर शहराला आणले. याला विकास म्हणतोय आम्ही. फक्त रमेश बोरनारेला आरे तुरे करून, धमक्या देऊन, दमदाटी देऊन, कोणाचा तरी फॉर्म वापस घेण्यासाठी पैसे देऊन हे काम रमेश बोरनारे कधीच करत नाही. तुम्ही सरळ सरळ लोकांना, जनतेला, जनतेच्या दरबारात जा, मतदान मागा आणि जर लोकांना जर विकास पटला तर तुम्हाला मतदान करतील. म्हणून मला खात्री, आज शेवटचा दिवस आहे, निश्चित गुलाल आपला आहे, आपलाच होणार आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संजय बोरनारे नगराध्यक्ष आणि आमचे पंचवीस शिल्लेदार, त्यापैकी काल दोन फॉर्म जरी कटले असेल परंतु हे सर्व शिल्लेदार आमचे निवडून येतील ही मला त्या ठिकाणी खात्री झालेली आहे.
कार कल्याण दांगोडे यांनी देखील चित्रा वाघ यांच्या समोर भाषण केलं आणि या भाषणामध्ये थेट तुमची लाज काढली की रमेश बोरनारेंना लाज वाटली पाहिजे खोटं बोलताना, ही भाषा योग्य वाटते?
कसं आहे, जेलमध्ये जाऊन आलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये मी काही बोलू शकणार नाही. ज्यांनी अक्षरशः लोकांचा पैसा लुटला, ज्यांनी ज्याच्याकडे दहा हजार आठ हजार रुपयावरती काम केलं त्याला जेलमध्ये पाठवलं, स्वतः एक महिनाभर जेलमध्ये त्या ठिकाणी राहिले आणि माझ्यावरती त्या माणसाने बोलावं इतका तो मोठा नाही आणि म्हणून त्याच्यावरती मी आज बोलणं टाळणार आहे.
बरं, बाळासाहेब संचेती तुम्हाला म्हटलेले आहे की तुम्ही एकदा आरशासमोर उभा राहा, मास्क तुम्हाला जास्त चढलाय.
आता जो बोलतो त्यालाच मात चढलेला राहतो, बरोबर आहे. आणि म्हणून एवढं काय मिरची लागावी, एवढी मिरची का लागावी? तुम्ही जर मुलाखतीमध्ये माझ्यावरती आरोप करीत असाल आणि मी जर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे आरोप जर खरे केले तर तुम्हाला एवढी मिरची का लागावी? आणि म्हणून कालचं जे भाषण झालं, मी त्यांचे नावही घेऊ शकत नाही, परंतु चित्रा वाघच्या सभेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाषण केलं फक्त माझ्यावरती टीका करण्यासाठी कालची सभा होती, विकासावर नव्हती.
काल चित्रा वाघ देखील या ठिकाणी म्हटलेले होते, म्हणजे भाषणामध्ये काही लोकांनी असा मुद्दा मांडलेला होता की तुमच्या जे रॅली निघते त्यामध्ये महिला ज्या आहेत त्या महिला अशा प्रचार करत आहे की जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं नाही तर आम्ही जे आहे ती लाडकी बहीण या ठिकाणी बंद होईल. आणि त्यालाच उत्तर देताना चित्रा वाघ या ठिकाणी म्हटलेलं आहे का तुमच्या बापाची चित्र तुमच्या बापाची लाडकी बहीण आहेत का, असं म्हणत कुठेतरी तुमचा बाप देखील काढण्यात आलेला आहे.
काल काय प्रकार घडला चित्रा वाघच्या बाबतीमध्ये? एका डॉक्टर स्नेहल घुगे नावाच्या महिलेने चित्रा वाघवरती इतके घाणेरडे आरोप केले. खरं तर चित्रा वाघने इथं येऊन सभा घ्यायलाच नको होती, कारण चित्रा वाघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय कारकीर्द आहे चित्रा वाघची, ही सगळी जनता जाणून आहे. फक्त तुम्हाला बोलता येतं, दाट बोलता येतं म्हणून तुम्ही येता, सभा घेता, आमच्यासारख्या आमदारावर टीका करता. शेवटी तुम्ही काय मोठे नाही, तुम्ही आमदारच आहे. परंतु एका आमदाराने दुसऱ्या आमदारावर टीका करणं हे योग्य नाही. राष्ट्रवादीमधून भाजप मध्ये आली चित्रा वाघ. ही चित्रा वाघ काही फाउंडर मेंबर नाहीये, ही राष्ट्रवादीमध्ये खूप दिवस काम केलं आणि नंतर इकडे आली. दुसरं चित्रा वाघ म्हणाली का हे लाडकी बहीण, आता लाडकी बहिणीच्या बाबतीमध्ये तुम्ही कुठे भाष्य केलं नाही, मी कुठे भाषण केलं नाही का बा लाडकी बहीण बंद होईल, लाडकी बहीण बंद होईल. परंतु लाडकी बहीण चालू कोणी केली? कोण होतं मुख्यमंत्री? लाडकी बहीण चालू करण्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब होते. परंतु आम्ही टीका करत नाही, मी देवाभावावर टीका करत नाही, परंतु चित्रा वाघनी इथं यावं आणि विष काढून जावं युतीमध्ये, हे कदापि लोक त्या ठिकाणी सहन करणार नाही. माझं वाक्य एवढंच आहे का मी युतीमध्ये जरी असलो परंतु माझं एक मतदान आमदार म्हणून मी देवेंद्र फडणवीसला केलेलं आहे. आणि चित्रा वाघनी बाप काढावं.
बरं, बोरनारेंचा पराभव करण्यासाठी भाजपाच्या दोन मोठमोठ्या सभा या ठिकाणी पार पडल्या. एक मोठी सभा होणं गरजेचं होतं, म्हणजे या ठिकाणी एकनाथ शिंदे किंवा वरिष्ठ तुमचा जो नेता आहे तो या ठिकाणी आला पाहिजे होते असं वाटतं तुम्हाला?
तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल, रमेश बोरनारे तुम्हाला छोटा वाटतो का? अहो रमेश बोरनारे रवींद्र चव्हाण सारखा आहे, रमेश बोरनारे चित्रा वाघ सारखा आहे. मी एका पक्षाचा प्रतोद आहे. मला एकनाथरावजी शिंदे साहेबांना मी सभा मागितली, मला अगोदर ते हो म्हणाले, पण नंतर मला म्हणले अरे रमेश तूच प्रतोद आहे, तूच तर महाराष्ट्रामध्ये दहा पंधरा सभा घ्यायला पाहिजे आणि तुझे येऊन दुसरीकडे आम्ही कशासाठी सभा घ्यायच्या? मीच यांना पुरे पडणार आहे, काळजी करू नका.
नक्कीच आपल्यासोबत वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे होते. विविध विषयांवर या ठिकाणी त्यांनी चर्चा केलेली आहे. निर्घोष त्रिभुवन, N R T news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
धन्यवाद.